नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमच्याकडे पण मुळ्याची भाजी खायला मुलं कंटाळा करतात का? तर सगळ्यांच्या घरामध्ये तेच असतं, मुलं भाजी खायला कंटाळा करतात मुळ्याची. तर हे आमचे गावी गेले होते, तर आईने त्यांच्याशी मुळ्याची भाजी पाठवली होती. त्यांनी स्वतः लावलेली आहे, छोटे छोटे वंडे करून लावलेली आहे, घरापुरतंच जेवढी भाजी होईल तेवढी. तर त्यांनी मुळ्याची भाजी यांच्याबरोबर पाठवली, त्याचबरोबर माठाची पाठवली, पालकची पाठवली आणि टॅमॅटो पण पाठवले, पण टॅमॅटो कच्चे आहेत, आता ते पिकेपर्यंत वेळ लागणार. तर मुळ्याची भाजी, तर ह्या भाज्या लवकर केल्या पाहिजेत, खराब होऊन जातात. तर इथे बघू शकता मुळे त्यांनी दिली भाजी, ती भाजी भरपूर असे दिली होती, त्यामुळे मुलं भाजी खाऊन खाऊन कंटाळली. तर म्हणलं आज मुळ्याचे पराठे बनवूयात. तर इथे बघू शकता हे छोटे छोटे परा मुळे आहेत आणि याचे आपण छानपैकी पराठे बनवूयात. चला तर मग रेसिपी बघू.
तर इथे बघू शकता मुळे एकदम छोटे छोटे आहेत, कारण हे ऑर्गेनिक आहेत, घरीच उगवलेले आहेत, त्यामुळे हे छोटे छोटे आहेत. खतावरचे आपल्याला मार्केटमध्ये असतात ते खूप सारे मोठे मोठे असतात. तर इथे मी त्यांना छानपैकी सोलून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण हे किसून घेऊयात. तर मी बारीक किसणी असते ना आपली चीज किसायची, त्यानेच किसून घेते. आणि मस्तपैकी किसून झाल्यावरती याच्यामध्ये मी एक चमचाभर मीठ टाकलं आणि हे मीठ सगळं त्या मुळाच्या किसाला लावून घेतलं. मुळ्याच्या भाजीला खूप सारं पाणी सुटतं आणि ते पाणी सुटू नये म्हणून आपण हे मीठ लावून आता आपण हे पिळून घेणार आहोत, जेणेकरून ह्यातलं पाणी सगळं निघून जाईल. कारण आपण जे जो पदार्थ बनवणार आहोत त्याच्यामध्ये पाणी कमी असणं गरजेचं आहे, नाहीतर ते पातळ होऊन जाणार. तर आता इथे आपण हे मुळा पिळून घेतलेला आहे, घट्ट पिळून घ्यायचा आणि बघू शकता केवढासा गोळा झालेला आहे यातलं पाणी निघाल्यानंतर. आता इथे मी पीठ भिजवून घेते. तर घमेल्यामध्ये मी आधी एक चमचाभर मीठ घेतलेले, त्यानंतर दोन चमचे मी बेसन घेतलेले आणि त्याच चमच्याने तीन चमचे मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता, नको असेल तर नाही घेतलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही बघा, ही वाटी मोठी आहे आणि मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि छानपैकी हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर तांदळाचं पीठ हवं असेल तर तेही ॲड करू शकता मैद्याच्या पिठाच्या ऐवजी. आता हे छानपैकी आपण मळून घ्यायचं. आपल्याला जसं पुरणपोळीला पीठ लागतं त्याप्रमाणे मळून घ्यायचं. आपण जेव्हा चपातीला पीठ मळतो तेव्हा ते घट्टच मळतो, पण आपण इथे पराठे बनवणार आहोत तर पराठ्यांना थोडंसं पातळ पीठ घ्यायचं, पातळ थोडंसं भिजवायचं. का माहिती आहे, कारण मग ते पराठे पटकन लाटले जातात. इथे मी आता तेल लावून छानपैकी मळून घेणार आहे पीठ. पीठ हे छान मळलं ना की छान पराठे येतात. आपण जेव्हा बटाट्याचे पराठे करतो ना तेव्हा बटाटे खूप छान स्मॅश झालेले असतात, त्यामुळे ती फुटण्याचे कमी चान्सेस असतात. त्याचबरोबर पुरणपोळीचं पण तसंच असतं, पण मुळ्याच्या पराठ्यांचं तसं नसतं. मुळा हा जरा खसखशीत असतो आणि त्यामुळे आपली पोळी लाटताना, पराठे लाटताना ते फुटण्याची शक्यता जास्त असते, म्हणून मग हे आपण व्यवस्थितच मळून घ्यायचं. त्यानंतर आता इथे बघू शकता आपण मुळ्याचा जो किस आहे तो घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी मिरची, अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर हळद, लाल तिखट आणि गरम मसाला टाकलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला टाकते, का तर चाट मसाल्याने एक मस्त अशी टेस्ट येते. आणि थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे. तुम्ही कोथिंबीर बारीक चिरूनसुद्धा टाकू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. मला कसुरी मेथीचा वास असतो ना तो खूप आवडतो, म्हणून मी कसुरी मेथी ॲड करते याच्यामध्ये. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घ्यायचं आणि आपली कुठली पण शेव जी बारीक शेव आहे ना ती याच्यामध्ये ॲड करायची. हे का करायचं माहिती आहे, कारण मुळ्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि ते पाणी सुटू नये ना म्हणून ही शेव आपण ॲड करायची. तुम्ही जर ती शेव बारीक केलीत ना तर चांगलंच आहे, नाही केली तरी चालेल, कारण पाणी असतं ना त्यामुळे ती नरम पडते नंतर. तर इथे आपण छानपैकी त्या पिठाचा एक गोळा बनवून घेतलेला आहे आणि पीठ लावून घेतलेलं आहे. पीठ लावून घेतलं ना की आपला पराठा फुटत नाही. तर इथे आता हे मी सारण आहे ते भरून घेते त्याच्यामध्ये मस्तपैकी आणि दाबून दाबून भरून घ्यायचा, जेणेकरून आपला पराठा मस्त असा गुबगुबीत होईल. आपण जसं पुरणपोळीला सारण भरतो ना त्याच पद्धतीने आपण याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मळलेलं असलं तर पराठे फुटत नाहीत. आता इथे बघू शकता मी लाटायला घेतलेला आहे आणि पराठा लाटताना एकदम हलक्या हाताने लाटायचा, कारण याच्यामध्ये जे सारण आहे ते किसलेलं आहे आणि ते फुटण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे हलक्या हातानेच आपण हे लाटून घेणार आहोत. आपला पराठा छान लाटून झालेला आहे आणि मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपण हा पराठा मस्त शेकून घेऊ. आता इथे बघू शकता कडेने थोडासा फाटलेलाच आहे, कारण सारण किस किसलेला आहे त्यामुळे फाटू शकतो. कलर बघू शकता किती छान आलेला आहे. दोन्ही साईडून बटर किंवा तूप, तुम्हाला काही तेल जे लावायचं आहे ते लावू शकता. मी इथे तूप लावलेलं आहे आणि आपला पराठा मस्त शेकून झालेला आहे. आता मी दुसराही लगेच करून घेते. हाही हलक्या हातावरती मी लाटून घेणार आहे. तुम्ही थोडं पीठ जास्त घ्या, कारण हे फुटण्याची जास्त शक्यता असते. मी पीठ थोडं जास्त घेतलं, कारण नंतर रुमालाने तुम्ही झाडू शकता ते, जसं आपण पुरणपोळीला झाडतो. तर इथे मस्त आपला पराठा लाटून झालेला आहे आणि हा बऱ्यापैकी छान झालेला आहे, फुटला नाही कुठेच. तर हा पण असंच आपण शेकून घेऊयात. तर इथे बघू शकता हा दुसरा पराठा मी शेकायला टाकलेला आहे आणि दोन्ही साईडून मस्तपैकी हा शेकून घ्यायचा. इथे मी तूप लावून घेतलेला आहे, तुम्हाला जे आवडेल ते लावू शकता. आता ही छानपैकी दोन्ही साईडून शेकून झाल्यानंतर आपण ह्याला सर्व करूयात. बघू शकता कलर खूप छान आलेला आहे, असं वाटतं पुरणपोळीच झालेली आहे, कलर तसाच येतो पराठ्याचा मस्त. तर चला आपण आता सर्व करायला घेऊयात. तुम्ही हे पराठे दही, लोणचं किंवा हिरवी चटणी, टॅमॅटो सॉस किंवा गोड चटणी याच्याबरोबर सर्व करू शकता. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर पण खूप छान लागतात. तर इथे बघू शकता मी पराठ्यांवरती मस्तपैकी एक बटरचा तुकडा टाकलेला आहे, वरतून शेव टाकलेली आहे आणि दहीबरोबर खायला घेतलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मुळ्याचे पराठे करून बघा.